विषय नाही हा एक सामाजिक घरगुती विषय आमच्या सगळ्यांसाठी आहे अर्थातच त्यांच्या सगळ्या कुटुंबाची त्यांचा मुलगा असू दे किंवा मुली असू दे कुटुंबाचा एक महत्वाचा भाग त्या सगळ्यांची जबाबदारी खरं तर काल आमचं मिसकम्युनिकेशन झालं काल त्यांनी मला सांगितलं होतं सकाळी आम्ही सगळे कॉन्टॅक्ट मध्येच होतो सकाळी फ्युनरे आम्ही मुंबईला होते तर पोहचणं अशक्य होतं नंतर जो डिले होत गेला आता काल संध्याकाळी ती फिव्हरलला झाले असते मलाही दर्शन मिळालं असतं त्याचं म्हणून आज मी तातडीने कुटुंबाला भेटायला आले मी आधीच येणार होते पण त्याचे काही रिच्युअल्स झाल्याचे म्हणून त्यांनीच मला सांगितलं की आज संध्याकाळी म्हणून मी आज मी सकाळी जात पण एक खूप दुर्दैवी आणि मला अजूनही खरं वाटत नाही हे वय पण नाही शू याऊन जिमते साठ वर्षाचे जे पण जिमते आहेत मी खूप यांग खूप मोठा यां। लॉस पर्सनल लॉस विजन बीता प्रदर्शन आमचे कौटुंबिक संबंध अनेक वर्षाचे नाही दशकांचे आहेत आणि आमच्या सगळ्यांच्या स्वतीने म्हणजे फवाद कुटुंब सुळे कुटुंब पक्ष आम्ही सगळ्यांच्या कुटुंबाचाच भाग आहे मी तमाम त्यांच्यावर प्रेम करणार आहे हजारोने लाखो त्यांच्यावर प्रेम करणारे जी लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते मला अजूनही विश्वास बसत नाही तो को फोटो बघून असं वाटतंय आता ते माझ्याकडे बघून हसतील आणि अतिशय मनमिळाव स्वभाव कामाला उत्साह त्यांच्यावर असायचा मला आठवतं आपण एका मंदिरात पण इथे गेलो तेव्हा सकाळी दर्शन अशी एक एक आठवणी कितीतरी आठवणी अशा त्यांच्या आहे की एवढंच हा अतिशय अडचणीचा काळ त्यांच्या कुटुंबासाठी संघटनेसाठी सगळ्याच आमच्यासाठी आहे आदरांजली याची मनापासून श्रद्धांजली अर्पण करते आणि त्यांची ही जी पोकळी आहे ही सोलापूर काय मला नाही वाटत आपल्याही आयुष्यात